तेईस तारीख को मानपुर महाराष्ट्र नगर परिसर में एक शव बरामद हुआ था जिसकी गुप्ती ट्रॉम्बे पुलिस ने सुलझाई है जिसमें उनके परिवार वालों को गिरफ्तार किया है तीन पुरुष और दो महिला इस हत्याकांड में शामिल थी और इस पूरे मामले पर सोन सिक्स के उपायुक्त तो राजपूषण ने क्या जानकारी दी ये आप हमारे वीडियो के माध्यम से सुनिए दिनांक तेईस अगस्त रोजी ट्रॉम्बे पुलिस स्टेशन अंतर्गत महाराष्ट्र नगर परिसरा एका अनोळखी महिलेची बॉडी मिळून आली होती ती डेड बॉडी अर्धवट पुजलेल्या अवस्थेमध्ये आणि गोडीमध्ये पॅक केलेल्या अवस्थेत होती याला अनुषंगून आम्ही ट्रॉम्बे पोलीस स्टेशनला कुणाचा गुन्हा दाखल केलेला होता या तपासामध्ये आम्ही ए सी पी ट्रॉम्बे आणि नेहरूनगर नगर यांच्या नेतृत्वामध्ये दहा पथके तयार केली होती सर्वप्रथम या पथकांनी आता परिश्रम घेऊन त्या महिलेची ओळख पटवली आणि या महिलेची हत्या करणारे पाच लोकांना आम्ही ताब्यात घेतले यामध्ये तीन पुरुष आणि दोन महिला आहेत हे पाचही लोक महिलेचे नातेवाईक असून त्याच्यामध्ये महिलेचा पती वीर नंदोई नंदोईची आई आणि नंदोईची बहीण असे पाच इसम आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे जय